Kalyan कृषी उत्पन्न बाजार समितीमधील शेतकरी शेडच्या जागेवर बेकायदेशीरपणे बांधकाम प्रकरणी माजी संचालक मयूर पाटील यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. या याचिकेवर उच्च न्यायालयात सुनावणी झाली. या प्रकरणी पणन महामंडळाच्या संचालकांनी चौकशी करून 31 डिसेंबरपर्यंत अहवाल सादर करण्याचे आदेश उच्च न्यायालयाने दिले आहेत. याचिकाकर्ते मयूर पाटील यांच्या वतीने वकील भरतकुमार नुकते यांनी बाजू मांडली. न्यायालयाने बाजार समिती संचालकांना चांगलेच झापले. याचिकेकर्ते पाटील यांनी शेतकरी शेडच्या जागेवर अटी शर्तींचा नियम करून बेकायदेशीरपणे बांधकाम केले आहे अशी तक्रार केली होती. या तक्रारीच्या आधारे न्यायालयात त्यांनी याचिका दाखल केली. शेतकरी शेडची जागा ही आरक्षित आहे. या जागेचा उपयोग वाणिज्य वापरासाठी करण्यापूर्वी त्याचे आरक्षण सरकार दरबारी प्रस्ताव करून बदलून घेणे आवश्यक आहे. ते आरक्षण न बदलता त्या जागेवर व्यापारी गाळे बांधण्याचे ठराव बहुमताच्या जोरावर मंजूर केला आहे. याचिकेवरील सुनावणी दरम्यान न्यायालयाने APMC market प्रशासन आणि संचालक मंडळास विचारणा केली की शेतकरी शेडचे आरक्षण बदलले आहे, त्यांची परवानगी पणन महामंडळाकडून घेतली का अशी विचारणा केली. त्याचबरोबर पणन महामंडळाने APMC मार्केटला शेतकरी शेडवरील व्यापार गोळे उभारण्याची परवानगी दिली आहे का अशी विचारणा केली. त्यावर त्यांच्याकडे अशी परवानगी दिली नसल्याचे संबंधितांकडून न्यायालयास सांगण्यात आले. यावर या प्रकरणात पणन महामंडळाच्या संचालकांनी चौकशी करून त्याचा अहवाल 31 डिसेंबरपर्यंत सादर करावा असे आदेश न्यायालयाने दिले असल्याची माहिती प्रसिद्धी माध्यमांना मयूर पाटील यांनी दिली आहे. तर न्यायालयावर विश्वास असून या प्रकरणी दोषी ठरल्यास माजी सभापती आणि संचालकांना तुरुंगवास भोगावा लागण्याची शक्यता देखील पाटील यांनी व्यक्त केली.
कृषी उत्पन्न बाजार समितीच्या बॉडीमध्ये आला होता आणि त्याला मी विरोध केला होता. त्याच्याबद्दल मी विस्तृत माहिती पूर्ण मागच्या माझ्या प्रेसमध्ये सांगितली होती आणि मी त्या संदर्भात उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्याच्यावर निर्णय देताना 24 सप्टेंबर रोजी त्याच्यावर सुनावणी झाली आणि त्याच्यावर निर्णय देताना कालच माझ्या हातामध्ये माननीय उच्च न्यायालय यांची ऑर्डर आलेली आहे आणि खरंच मी माननीय न्यायालयाचे आभार मानेन की आमच्या या तालुक्यातील शेतकऱ्यांना कुठेतरी तुम्ही दिलासा दिलेला आहे. आणि आमच्या या याचिकेवर सुनावणी करताना माननीय पणन संचालक पुणे यांना ह्या प्रकरणामध्ये सर्व घटकांना घेऊन ह्या प्रकरणाची आपण सखोल चौकशी करावी आणि याचा अहवाल माननीय न्यायालय येथे 31 डिसेंबर 2025 पूर्वी सादर करावा असे स्पष्ट निर्देश पणन संचालकांना दिलेले आहेत. आणि
Bureau report, Janshakti, Kalyan.